आरोपी अक्षय शिंदेवर आजच अंत्यसंस्कार. सात दिवस उलटूनही अंत्यसंस्काराला जागा मिळेना. सोमवारपर्यंत अंत्यविधी, सरकारची हायकोर्टात ग्वाही. badlapur अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला सात दिवस उलटूनही अद्याप अंत्यविधी होऊ शकलेला नाही. अंत्यविधीला सगळीकडून होत असलेला विरोध लक्षात घेता जागा निश्चित करण्यास वेळ लागतोय. त्यातच राज्य सरकारनं हायकोर्टात सोमवारपर्यंत अंत्यविधी करण्याची ग्वाही दिली आहे. त्यामुळं अक्षयच्या अंत्यविधीसाठी सरकारच्या हातात आता केवळ एका दिवसाचा अवधी राहिलाय. अक्षय शिंदेचा अंत्यविधी badlapur मध्ये करण्यास स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी विरोध दर्शवलाय. अक्षयच्या कुटुंबियांनी Ambernathच्या हिंदू स्मशानभूमीतील जागेची सुद्धा पाहणी केली होती. त्यानंतर Ambernathमध्ये सुद्धा मनसे आणि शिवसेनेनं त्याचा अंत्यविधी करण्यास विरोध दर्शवलाय. याबाबत स्मशानभूमीबाहेर शिवसेनेनं बॅनर सुद्धा लावलेत. दुसरीकडे badlapur नगरपालिकेनं पोलिसांना काही जागा सुचवल्या असून अद्यापही जागेची निश्चिती मात्र झालेली नाही. अक्षयच्या मृतदेहावर उल्हासनगरमध्ये अंत्यविधी करण्यासाठी खड्डाही खोदण्यात आला. मात्र शिवसेनेचे शहर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी कडाडून विरोध केलाय.
नाही, आप आपल्या सर्वांना माहिती आहे, काही दिवसापूर्वी ज्या नराधमानी badlapurमध्ये जे कृत्य केलं त्या नराधमाचं पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर त्याची बॉडी badlapurचे लोक दफन करणारा विरोध करतात, कारण तो badlapurमध्ये राहतो आणि badlapurची लोक त्या बॉडीला दफन करायला विरोध करतात आणि ती बॉडी जर उल्हासनगरच्या या पवित्र मातीमध्ये आणून जर दफन करणार असतील तर त्याचा आम्ही विरोध करतो. आम्ही इथे त्यांना ती बॉडी दफन करून देणार नाही. नाही, मी पण आत्ताच आलो, मला माहिती मिळाली फोनद्वारे की असा असा विषय इथे होतोय. त्याची माहिती मिळाल्या मिळाल्या मी आपल्या इथे आलो, इथे बघितलं खड्डा खोदलेला आहे. तो खड्डा कोणी खोदला, का खोदला, कशासाठी खोदला याची माहिती घेतोय. पण जर त्या नराधमाची बॉडी जर इथं आणून दफन करणार असतील तर त्याचा विरोध आम्ही नक्की करणार.
सगळीकडूनच होत असलेला विरोध पाहता आता अक्षयच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचं मोठं आव्हान राज्य सरकारसमोर असणार आहे. Bureau report, Ekmat news.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.